सर्व पशुपालक बांधवांना नमस्कार. आज या या ठिकाणी एका महत्त्वाच्या मुद्द्यावरती या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करावीशी वाटली म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. बऱ्याच वेळेला दोन किंवा अधिक पशु पशुपालक दुग्ध व्यावसायिक एकत्र येतात आणि दुग्ध व्यवसायावरील नफातोट्यावरती अर्थात सुरुवात होते चर्चा करायला आणि विषय येऊन ठेपतो किंवा कधी कधी त्याच्याहून सुरुवातही होती. असा विषय म्हणजे पशुखाद्य. सांगण्याचं कारण हे असं आहे की ज्या वेळेला ज्येष्ठ मार्गदर्शक असतात, पशुवैद्यक असतात, आहारतज्ञ असतात, ते आपणाला एक गोष्ट आवर्जून सांगतात की तुम्ही काय करा, सुरुवात असता तुमची सुरुवात आहे दुग्ध व्यवसायाची, तुम्ही नवीन आहात तर बाजारामध्ये जे रेडीमेड गोळी पेंड मिळते ती तुम्ही नक्की वापरा. आणि जर तुम्हाला ती वापरत वापरत जर तुम्हाला फॉर्म्युला तयार करता आला, तुम्हाला बऱ्यापैकी पशुच्या शरीराची गरज काय आहे, ज्यामुळे पशुचा शरीर गुणांक किंवा बॉडी स्कोअर ज्याला म्हणतात तो टिकून राहून दुधाची गुणवत्तासुद्धा वाढेल, असा जर तुम्हाला फॉर्म्युला घरच्या घरी तयार करता आला तर तुम्ही निश्चित तो फॉर्म्युला तयार करा आणि तो वापरा आणि तुमचा दुग्ध व्यवसाय नफ्याचा किफायतशीर बनवा. परंतु बरेच जण असं विचारतात की गोळी पेंड परवडत नाही. ठीक आहे, नाही परवडत, ठीक आहे, मग तुम्ही एखाद्या पशु आहार तज्ज्ञाचा सल्ला घ्या, त्यांचं मार्गदर्शन घ्या आणि त्यानुसार घरच्या घरी पशुखाद्य तयार करा. तुमचा दुग्ध व्यवसाय नक्की यशस्वी होईल. मग कधी एखाद्या गोष्टीची तुम्हाला कमतरता भासू शकेल. आपला एरिया कुठला आहे, आपल्या एरियात काय उपलब्ध पटकन होतं किंवा एखादी गोष्ट आपल्याला महाग पडू शकते. कुठे सरकी स्वस्त असते, कुठे शेंगदाणा पेंड स्वस्त असते, तर कुठे ती महाग असते, कुठे मका भरडा लवकर उपलब्ध होत नाही, कुठे गहू गव्हाचा जो भुसा आहे त्याला वालीस म्हणतात, कुठल्या भागात चोकर म्हणतात, तो कधी उपलब्ध होईल हे सांगता येत नाही. असे करून अनेक घटक आहेत की जे पशुखाद्यामध्ये वापरले जातात. परंतु हे सर्व याच्याविषयी बोलत असताना जो महत्त्वाचा मुद्दा आहे तुम्हाला सांगायचा, तो मुद्दा असा आहे की बऱ्याच वेळेला काय होतं की आमचे हे जे नवीन तरुण आहेत, हे दुग्ध व्यवसायामध्ये उतरलेले, ते काय करतात, यूट्यूबवरती सर्च करतात की घरच्या घरी पशुखाद्य कमी दरात कमी पैशात कसे तयार करावे. आणि त्यावेळेला त्यांना एखाद्या चांगल्या पशु आहार तज्ज्ञाचा व्हिडिओ सापडेलच असं नाही. बऱ्याच वेळेला काय होतं की काही दूध उत्पादकांचे व्हिडिओ त्यांना सापडतात आणि ज्याच्यामध्ये काहीच्या काहीच फॉर्म्युला दिलेला असतो, ज्याच्यामध्ये निश्चितच तो कमी पैशाचा असतो, परंतु पशुच्या दूध उत्पादनाच्या दृष्टीने दूध उत्पादन टिकवून ठेवून पशुच्या तब्येतीची काळजी त्याच्यामध्ये घेतलेली नसते. काही दिवसांनी निश्चितच पशुचा जो शरीर गुणांक, बॉडी स्कोअर जो आहे तो त्याच्यामुळे ढासळणारा असतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गाय विल्यापासून आपण गाईला कुठला खुराक देतो, कुठला आहार देतो, यावरती गाय परत माझावर येणे, माझावर आलेली गाय रिटर्न केल्यानंतर गाभण राहणे हे सुद्धा आपल्या पशुखाद्यावरच अवलंबून आहे. त्यामुळे तुम्हाला तयार पशुखाद्य वापरायचे, गोळीपेंड वापरायची की एखाद्या पशु आहार तज्ज्ञाचा दिलेला फॉर्म्युला वापरायचा, या याच्याशी माझं कुठलंही म्हणणं नाही आहे. परंतु अत्यंत कमी पैशामध्ये जो काही पशुखाद्यांचा सल्ला तुम्हाला दिलेला असतो, त्यामुळे बऱ्याच नवीन जे तरुण दूध उत्पादक आहेत त्यांचं नुकसान झालेलं मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. कारण जे सुरुवातीला दूध वाढवणारे घटक आहेत ते कायम दूध ठेवू टिकवून ठेवू शकतील असंही सांगता येत नाही. त्याच्यामुळे आपली गाय गाभण राहील हेही सांगता येत नाही आणि गायीची खालवलेली तब्येत परत आपल्याला सुधारता येईल हेही सांगता येत नाही. त्यामुळे नवीन दुग्ध व्यावसायिकांना माझं एवढंच सांगणं आहे की जर पशु आहार तज्ज्ञांनी दिलेला फॉर्म्युला तुमच्याकडं असेल तर आणि तरच तो तुम्ही वापरा आणि तुमचा दुग्ध व्यवसाय यशस्वी बनवा. किंवा तयार जे काही गोळी पेंड बाजारामध्ये मिळते, जी निश्चितच पशु आहार तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने बनवलेली असते, ती वापरा. परंतु कुणीही उठून सांगितलेला जो काही एक फॉर्म्युला असतो, जो अत्यंत कमी पैशात तयार झालेला आहे आणि त्याच्यामुळे दूधच दूध आणि नफाच नफा राहील, याच्या भानगडीत तुम्ही पडू नका. आणि सोन्यासारख्या अत्यंत महागाचं जे पशुधन आहे आपलं, चांगल्या गाई आहेत, यांचं वाटोळं करून घेऊ नका. कारण सल्ला देणारे सल्ला देत असतात, परंतु होणारं नुकसान हे आपलं असतं. बस इतकंच सांगायचं होतं. यशाला हा शॉर्टकट कधीच नसतो. जर तुम्हाला तो शॉर्टकट मिळवायचाच असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला प्रत्यक्ष काही गोट्यांना भेटी देऊन एक दोन दिवस तिथे राहून तरच तुम्हाला खरोखर फॉर्म्युला काय असतो आणि दुग्ध व्यवसायामध्ये पशुखाद्य घरच्या घरी कसे बनवतात आणि ते कमी पैशात कसे बनवतात आणि कमी पैशात बनवून खरोखरच ते जनावरांना पोषक आहे का, दुग्ध व्यवसाय यशस्वी करणारे आहे की दुग्ध व्यवसाय तोट्यात का घालणारे आहे, हे तुम्हाला शिकावं लागेल.